नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी एक जुलै भागामध्ये चारू फोनवर बोलत असते, त्याच नंबरवर मंजू फोन लावते. आता मात्र चारू जाम घाबरते, पण मेघना काय फोन उचलत नाही. मंजू म्हणते, फोन का नाही उचलत? चारू म्हणते, अगं माझी मैत्रीण बिझी असेल, रागवली ती माझ्यावर. मंजू रागात हुम करते आणि निघून जाते. चारू म्हणते, मंजू आत्या तुला नाही कळणार काय चाललं ते, आणि आता ओवीबरोबर काय होणार हे तिलासुद्धा नाही कळणार. ओवी घरामध्ये एकटीच असते. चारू जाते आणि तिचे डोळे झाकते. ओवी म्हणते, निशी तू इतक्या लवकर आलीस? चारू म्हणते, जास्त उशीर होण्याच्या आतच आले. आता ओवी घाबरते आणि पटकन हात काढते. मागे बघते तर चारू उभी असते. ओवी तिला म्हणते, तू तू इथे काय करतेस? चारू बसत म्हणते, असंच तुझ्याबरोबर गप्पा मारायला आले. चारू म्हणते, मला तुझ्याशी बोलण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, सो प्लीज लिव्ह. चारू म्हणते, ओवी जायला तर तू इथून हवी आहे, श्रीनूच्या आयुष्यातून कायमची जा असं लाली आत्या आणि मी तुला सांगून सांगून दमलो गं, पण तुला ते समजतच नाही आहे. ओवी म्हणते, लाली आत्याचं ठीक आहे गं, त्या श्रीनिवासची आई आहेत, पण तुझं काय गं? पर्सनल प्रॉपर्टी असल्यासारखी त्याच्यावर हक्क काय गाजवते? लाली आत्याने सांगितलं ना मी निघून पण जाईल, पण तुझा काय संबंध आहे? ओवीने अवकात दाखवल्यामुळे चारूला खूप राग येतो. ओवी म्हणते, जा इथून. ती स्वयंपाक करायला लागते. चारू तिला खसकन ओढते आणि म्हणते, मी तुला शेवटचं विचारते, श्रीनूला सोडणार आहेस की नाही? ओवी म्हणते, हा प्रश्न मला किती वेळा विचारला ना, माझं उत्तर एकच असेल, जे करायचं ना ते कर. ती आज सोडते आणि जायला लागते, पण चारू मात्र पुन्हा ओढते आणि म्हणते, ए. आता तरी ती ओवीचा गळाच दाबते आणि म्हणते, हे बघ, श्रीनू फक्त माझा आहे आणि मी त्याला दुसऱ्या कोणाचाच होऊ देणार नाही. ओवीला ढकलत मागे नेते आणि म्हणते, त्यामुळे तुझा हा माज मला दाखवू नकोस. ओवी स्वतःला सोडत म्हणते, चारू. चारू म्हणते, मी लाली आत्या नाही आहे, मी चारू आहे, चारू. तुझ्या अख्ख्या खानदानाला पुरून उरेल मी. तुला माहिती आहे का, जी गोष्ट मला मिळत नाही ना, मी कुणालाही मिळू देत नाही. आणि हे मंजू आत्याला पण चांगलंच माहिती आहे. शाळेमध्ये एक मुलगी मला डॉल देत नव्हती, मला नाही देत तर मी तिला पण मिळू दिली नाही. मी ती डॉल उकळत्या पाण्यात टाकली. तिचा क्रूरपणा ऐकून ओवी तर शॉकच होते. चारू बरंच काही बोलते आणि हसायला लागते. आता ओवी तिला जोऱ्यात ढकलते आणि पाठीमागे तिचा हात पिरगळते. एवढंच काय, तिच्या कमरात लात पण घालते. चारू ओरडते, ओवी. तिला वेदना होत असतात, पण ओवी काही सोडत नाही. आता ओवी तिच्या गळ्याशी हात घालते आणि तिला जोऱ्यात दाबते.
चारू ओरडत असते, ओवी सोड. ओवी म्हणते, आपल्याला जे हवं असतं ना ते असंच नाही मिळवता येत, त्यासाठी फक्त आणि फक्त प्रेम लागतं, जे तुझ्याकडं नाही आहे, कळलं ना? आणि तिला जोऱ्यात दाबते. ओवी म्हणते, आणि हो, मला वीक समजू नकोस, मी सेल्फ डिफेन्सची ट्रेनिंग घेतली आहे, सो मी कधी काय करेल ना तुला कळणार पण नाही. Got it? आणि तिला जोऱ्यात दाबत असते. आता मात्र चारू ओरडायलाच लागते आणि मोठ्याने आवाज देते, मंजू आत्या, लाली आत्या, बघा ही ओवी काय करते. आणि मोठ्याने ओरडत असते, मला सोड. तेवढ्यात बंधू येतो आणि म्हणतो, अरे अरे हे काय चाललंय ओवी, हे काय करतेस तू? ओवी म्हणते, काय नाही बंधू काका, चारूला थोडासा सेल्फ डिफेन्स शिकवत होते. एवढं बोलून ती चारूला जोरात ढकलते. चारू म्हणते, बंधू काका ही खोटं सांगते, तिने आत्ताच माझा गळा धरला होता आणि मला धमकी दिली, तू जर श्रीनूला सोडून नाही गेली ना तर मी तुझा जीव घेईल. बंधू म्हणतो, होय का, ओवी अशी बोलली काय? चारू म्हणते, हो बंधू काका, तुमची शपथ. ही मला असं पण म्हणाली, जर श्रीनू माझा झाला नाही ना मी तुझा पण होऊ देणार नाही. बंधू म्हणतो, गे बाय माझे, खरंच काय? चारू अगं किती खोटं बोलशील, हे बघ ओवीला मी चांगलाच ओळखतो आणि तुला पण आता चांगलाच ओळखायला लागलो. सगळ्यात महत्त्वाचं, तू इकडे आलीच का? बोटकर म्हणतो, तुला सांगून ठेवतो आ, यापुढे मांगऱ्यात पाऊल टाकायचं नाही. चल आता मुकाट्याने घराकडे. तेवढ्यात निशी येते आणि म्हणते, बंधू काका तू इथे? बंधू म्हणतो, निशी, ओवी आज रात्री एकटीच आहे, तू इथे राहशील की मी डुग्गूला पाठवू? चारूकडे बघत म्हणतो, नाही म्हणजे कोणाचा काही भरोसा नाही ना. निशी म्हणते, नाही म्हणजे डुग्गूला पाठवायचं तर पाठव, पण मी ओवीसाठीच आले. आता बंधू चारूला ओढतच घेऊन जातो. घरात गेल्यानंतर मंजू येते, पण चारू रागाने बघते आणि आत पळून जाते. मंजू म्हणते, हिला काय झालं? बंधू म्हणतो, मंजू मी तुला आधीच सांगून ठेवतो, हिला हिच्या घरी पाठवून दे, नाहीतर खूप मोठं संकट येणार. अगं ही ओवी मांगऱ्यात गेली होती आणि ओवी एकटीच घरी होती. मंजू घाबरून म्हणते, ही कशाला गेली तिकडे? तुम्हाला खरं सांगू का, ह्या चारूची आता मलाच भीती वाटायला लागली, पण मी काय करू शकते? कांता रूममध्ये जातो तर लालीचं तोंड काळं असतं. तो घाबरून म्हणतो, लाली केस मागे घे. लाली म्हणते, काय हो तुम्ही, हा पॅक आहे पॅक, कोळशाचा पॅक आपल्या सुनबाईने दिला मी जास्त गोरी दिसण्यासाठी. कांता म्हणतो, अगं दुसरं कोणी तुला असं बघितलं ना त्याला हार्ट अटॅकच येईल. आणि तुला सांगून ठेवतो आ लाली, एक दिवस ती पोरगी तुझं कोळशाने काळं तोंड करणार, हा माझा शब्द नीट लक्षात ठेव. तेवढ्यात चारू लाली आत्या लाली आत्या करत येते. कांता म्हणतो, नाम लिया सैतान. लाली म्हणते, ओ. तो म्हणतो, नाही म्हणजे ह्या पोरीचं. चारू रागाने त्याच्याकडे बघते आणि म्हणते, लाली आत्या आत्ताच्या आत्ता माझ्या बाबांना फोन करा, त्यांना सांगा लग्नाची बोलणी करण्यासाठी उद्याच या. एकदा की श्रीनूची परीक्षा झाली, आता साखरपुडा नाही, डायरेक्ट लग्न.
कांता म्हणतो, लाली तू जगातील एकमेव आई आहेस, जे मुलाचं वाटोळं करण्यासाठी जे जे करता येईल ना ते ते करतेस. तो आता बरंच काही बोलतो आणि निघून जातो. बंधू म्हणतो, मंजू तू तुझ्या भावाला फोन कर आणि हिच्याविषयी सांग. मंजू म्हणते, ठीक आहे मी उद्याच फोन करते. कांता म्हणतो, उद्या नाही आज, कारण तिकडे चारू आणि लाली चांगलीच खिचडी पकवतायत, त्या काय करतील ना सांगता येणार नाही. त्याआधीच तुमच्या भावाला म्हणजे शशिकांतला नाण्याची दुसरी बाजू कळायला हवी. मंजू म्हणते, हो मी आत्ताच फोन करते आणि अहो तुम्ही पण बोला त्याच्याशी. निशी ओवीला विचारत असते, पण ओवी म्हणते, अगं काहीच नाही, ती अशीच आली होती. निशी म्हणते, ओवी तू श्रीनूसोबत कायमची राहशील का? आणि काय बोलायचं ना तुला बोलावं लागेल. मी श्रीनूला लहानपणापासून ओळखते, तो आपल्या मनातलं कधीच कुणाला बोलत नाही. आता दोघीजणी एकमेकाविषयी छान गप्पा मारत असतात. मुंबईला गेल्यानंतर काय काय करायचं आणि कसं कसं वागायचं हे ओवी निशीला सांगत असते आणि म्हणते, तुला काही लागलं ना मला लगेच कॉल कर. सकाळी ओवी म्हणते, मावशी दादा नाश्ता तयार आहे. ती दोघांनाही नाश्त्याची प्लेट देते. रघुनाथ म्हणतो, वा. उमा आनंदाने म्हणते, घे बाय माझे ओवी, हे काय मी केलं असतं ना. ओवी म्हणते, मावशी तुम्ही रात्रभर काम करून आलात, दमला असाल ना, खाऊन घे आधी. दोघं पण एक घास घेतात आणि ओवीचं भरभरून कौतुक करतात. रघुनाथ म्हणतो, ओवी तुझा आज ऑनलाईन क्लास नाही का? ओवी म्हणते, नाही दादा, आज सायबर कॅफेमध्ये नाही जायचं. तेवढ्यात निशी येते आणि म्हणते, तुमच्यासाठी नाश्ता घेऊन आले. रघुनाथ म्हणतो, बाळा तू नाश्ता आणला ते चांगलंच केलं, पण थोडासा उशीर झाला. ओवीने आम्हाला आंबोळ्या करून दिल्या. निशी कौतुकाने स्माईल करते. ओवी म्हणते, निशी मी तुला काल रात्री काय बोलले होते, इथली अजिबात काळजी करायची नाही. निशी म्हणते, हो गं बाई, यापुढे तुझी आज्ञा मी पाळेल. ओवी म्हणते, गुड. दोघी हसत असतात. रघुनाथ आणि उमा कौतुकाने त्यांच्याकडे बघत असतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.